तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, पाणी हे केवळ तहान भागवण्यासाठी नसून ते स्वतः एक प्रभावी औषध आहे. पण हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण पाणी योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पितो. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की योग्य प्रकारे पाणी पिलं तर अनेक आजारांपासून आपण वाचू शकतो. काही आजार तर असे आहेत ज्यावर फक्त पाणी हाच उपाय आहे. आचार्य वाग्भट्ट म्हणतात की जर आपण पाणी पिण्याचे योग्य नियम पाळले तर शंभर वर्ष आरोग्यदायी आणि आजारमुक्त आयुष्य जगणं सहज शक्य आहे. मित्रांनो, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हेच पाणी आपण चुकीच्या प्रकारे प्यायला गेलं तर तेच आपल्या शरीरात अनेक समस्यांना जन्म देतं, जसं की पचन बिघडणे, सांधेदुखी, डोकेदुखी, त्वचा संबंधी तक्रारी, केस गळणे, थकवा, मूत्रपिंडाचे व हृदयाचे आजार इत्यादी. हे सगळं फक्त चुकीच्या पद्धतीने पाणी पिल्यामुळे होऊ शकतं. अनेक लोकांना असंही वाटतं की पाणी कधीही कसंही प्यायलं तरी चालतं. खरं तर नव्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने पाणी पितात, त्यामुळे पाण्याचे फायदे मिळण्याऐवजी शरीराला उलट त्रास होतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला पाणी पिण्याचा योग्य मार्ग समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण योग्य माहिती हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाकडे वळूया. सर्वप्रथम जाणून घेऊ की पाणी कसं प्यावं, म्हणजेच त्याची शास्त्रीय आणि योग्य पद्धत नेमकी काय आहे. आजकालची धावपळ आणि घाई गडबड असलेली जीवनशैली पाहता अनेक लोक पाणी अगदी विचार न करता गटागट पितात. हे तुम्हाला ऐकायला विचित्र वाटेल, पण खरं तर पाणी कसं प्यायचं यालाही तितकंच महत्त्व आहे. जर पाणी भरभर प्यायलं तर शरीर ते योग्य प्रकारे स्वीकारू शकत नाही. उलट त्यातील बरचसं पाणी थेट शरीराबाहेर टाकलं जातं आणि मग जे फायदे अपेक्षित असतात ते मिळतच नाही. आपल्या पोटात आम्ल ॲसिड असतं आणि तोंडातली लाळ अल्कलाईन म्हणजे थोडीशी सौम्य असते. ती लाळ पाण्यात मिसळली की पोटातल्या आम्लतेचा तोल साधला जातो आणि जर तुम्ही पाणी गिळून प्यायला तर लाळ नीट त्या पाण्यामध्ये मिसळत नाही आणि पोटात ॲसिडचं प्रमाण वाढतं. त्यामुळे अपचन, गॅस, फुगवटा आणि ॲसिडिटी यासारख्या तक्रारी उद्भवतात. यावर उपाय काय तर पाणी हळूहळू प्यावं, एका घोटात ते गिळू नये. जास्त मोठ्या तोंडाच्या बाटलीपेक्षा काचेचा ग्लास किंवा सिपर वापरणे केव्हाही चांगलं. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ की पाणी किती प्यावं, म्हणजे पाणी पिण्याचे योग्य प्रमाण काय असते. मित्रांनो, खूप लोकांना वाटतं की जितकं जास्त पाणी प्यायलं तितकं जास्त आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यामुळे काही लोक तहान लागली नसतानाही जबरदस्तीने पाणी पित राहतात. कोणीतरी त्यांना सांगितलेलं असतं की जास्त पाणी प्या, तेच शरीर शुद्ध करतं. पण खरं पाहायला गेलं तर कुठलीही गोष्ट अति केली तर तिचे दुष्परिणाम होतात.
शरीराला ज्या प्रमाणात पाण्याची गरज आहे तेवढंच पाणी प्यायला पाहिजे. जास्त पाणी प्यायल्याने शरीरात द्रव संतुलन बिघडतो. रक्तातील अतिरिक्त द्रव हा पेशीमध्ये जाऊ लागतो, त्यामुळे पेशी फुगतात. जर मेंदूच्या पेशीमध्येही असा द्रव जास्त प्रमाणात साचला तर तो प्रकार अत्यंत गंभीर ठरतो. याला वैद्यकीय भाषेमध्ये वॉटर इंटॉक्सिकेशन असं म्हणतात. म्हणून आपल्या शरीराची भाषा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मग पाणी केव्हा प्यावं? मित्रांनो, तहान लागल्यानंतर पाणी प्यावं. जेव्हा आपल्याला तहान लागते त्यावेळी शरीर काही लक्षणं देत असतं, जसं की लघवीचा रंग गडद किंवा पिवळा असणं, ओठ कोरडे पडणं किंवा चव न लागणं यासारखी चिन्ह सांगतात की शरीराला पाण्याची गरज आहे. म्हणून या लक्षणाकडे लक्ष द्या आणि त्यावेळी पाणी प्या. जबरदस्तीने वेळापत्रक बनवून पाणी पिण्याची गरज नाही. मित्रांनो, आता आपण समजून घेऊ की पाणी कधी आणि कसं प्यावं, जेवणाच्या आधी किती प्यावं आणि जेवणानंतर ते किती प्रमाणात असावं. आपण नेहमी बघतो की जेवण झाल्यावर लगेच एक ग्लास पाणी पिणं अनेक लोकांची सवय असते. खरं तर जेवणानंतर थोडी तहान लागलेली आहे असं वाटतं आणि त्यावेळी गार किंवा साधं पाणी प्यायल्यावरती एक प्रकारचा मोकळेपणा आणि समाधान वाटतं. पण ही सवय जरी सुखद वाटत असली तरी ती आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आता हे कसं? तर जेव्हा आपण जेवतो तेव्हा पचनक्रिया सुरू होते आणि शरीराचं अंतर्गत तापमान थोडं वाढतं. त्यामुळे अन्न नीट पचवण्यासाठी लागणारे पाचक रस सक्रिय होतात. पण जर आपण जेवण झाल्यावर लगेच पाणी प्यायलो तर हे सर्व पाचक रस पातळ होतात आणि त्यांची कार्यक्षमता कमी होते आणि याचा थेट परिणाम आपल्या पचनावर होतो. अन्न नीट पचत नाही आणि ते तसंच आतड्यामध्ये राहिलं तर ते सडायला लागतं आणि जेव्हा अन्न आतड्यामध्ये सडतं तेव्हा अनेक प्रकारच्या त्रासांना सुरुवात होते, जसं की गॅस, फुगवटा, ॲसिडिटी, अपचन आणि पोटदुखी. तसेच शरीर अन्नातून मिळणाऱ्या पोषणाचं योग्य शोषण सुद्धा करू शकत नाही. म्हणजे जेवण खाल्लं तरी त्याचा योग्य उपयोग होत नाही. या त्रासापासून वाचण्यासाठी जेवण झाल्यावर पाणी पिण्याऐवजी फक्त तोंड धुवा. हा एक साधा पण प्रभावी उपाय आहे आणि शरीरावर कुठलाही ताण न देता पचनाला मदत होते. आणि म्हणून पुढच्या वेळी जेवण झाल्यावर लगेच पाणी पिण्याऐवजी थोडा वेळ थांबा आणि शरीराला अन्न नीट पचवू द्या. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे खूप थंड पाणी पिणे टाळा. कारण आपल्या सर्वांना अनुभव असेल की उन्हात किंवा कामावरून दमून घरी आल्यानंतर थंडगार पाणी प्यावं प्रत्येकाला वाटतं. फ्रीज उघडून थेट बाटली घेऊन गार पाणी पिणं ही अनेकांची सवय असते. ते क्षणभरासाठी थोडं फ्रेश वाटू शकतं, पण शरीराच्या दृष्टिकोनातून ही सवय मुळीच चांगली नाही. मित्रांनो, थंड पाण्याने घसा दुखू शकतो हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण त्याचे अजूनही गंभीर दुष्परिणाम शरीरावर होतात हे अनेक लोकांना माहीतच नसतं. त्यामुळे पचनाची गती मंदावते आणि अन्न नीट पचत नाही. तसंच थंड पाणी शरीरातल्या चरबीला घट्ट करतं आणि त्यामुळे ती फॅट निघणं कठीण होतं. हा प्रकार हळूहळू वाढत्या वजनाचंही कारण ठरतो. या व्यतिरिक्त थंड पाणी नियमित पिणाऱ्यांना सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो. खरं तर नेहमी थंड पाणी पिल्याने सांध्यांमध्ये थंडपणा जाणवायला लागतो आणि वेदना वाढतात.
काही संशोधनामध्ये हे देखील सांगण्यात आलं आहे की थंड पाणी पिल्याने हृदयाची गती थोडी मंदावते आणि हे काही लोकांसाठी धोकादायक ठरू शकतं, विशेषतः ज्यांना आधीपासून हृदयविकाराचा त्रास आहे. म्हणून शक्य असल्यास रूम टेम्परेचरचं पाणी किंवा कोमट पाणी प्या. जर तुम्हाला थोडंसं थंड पाणी हवी असेल तर माठामधील नैसर्गिक थंड पाणी सर्वात उत्तम आहे, कारण माठाचे पाणी केवळ थंड नसतं तर शरीरासाठी योग्य पीएच संतुलन देखील ठेवत असतं. मित्रांनो, आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उभं राहून पाणी पिणे योग्य आहे का? मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या जीवनात लोक उभे असताना किंवा चालताना किंवा पळताना सुद्धा पाणी पितात, पण उभं राहून पाणी पिल्यानंतर शरीरावरती विपरीत परिणाम होतो. आपण जेव्हा उभं राहून पाणी पितो तेव्हा पाणी वेगाने खाली जाते आणि त्यामुळे पचन संस्थेवर आणि शरीरावर अनावश्यक ताण पडतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उभं राहून पाणी पिलं की मूत्रपिंड, किडनी योग्य प्रकारे पिण्याचं फिल्ट्रेशन करू शकत नाही. त्यामुळे शरीरातील द्रव संतुलन बिघडतं आणि पाणी नीट गाळलं जात नाही आणि त्यामुळे शरीरात साचलेला स्राव हळूहळू सांध्यांमध्ये जमा होतो. याचा परिणाम म्हणजे सांधेदुखी, सूज आणि पुढे संधिवात यासारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणून जेव्हा पाणी प्यायचं असेल तेव्हा थोडा वेळ थांबा, शांतपणे बसून आणि हळू पाणी प्या. अशा प्रकारे पाणी पिल्याने शरीराला झटपट झटका बसत नाही आणि पाणी योग्य प्रकारे शरीरासाठी पोषक ठरतं. मित्रांनो, आरोग्यासाठी उचललेले हे छोटे छोटे पावलं खूप मोठा फरक पाडत असतात. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.